पुण्याच्या मॉडर्न कॉलेजमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यामुळे Dnyaneshwar पादुका चौकातील सर्व दुकानं बंद ठेवण्याचे आदेश व्यापाऱ्यांना देण्यात आले. रोजगार मेळाव्यामुळे या परिसरातील व्यावसायिकांच्या रोजगारावर गदा आणण्याचा प्रकार होतोय. त्यामुळे स्थानिक व्यावसायिकांना रोजगार बंद ठेवावा लागतोय. त्यामुळे व्यावसायिकांनी संताप व्यक्त केलाय. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
आज पुण्यामध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar हे या मेळाव्यासाठी उपस्थित असणार आहेत. पुण्यातल्या मॉडर्न कॉलेजमध्ये हा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मेळाव्याच्या दृष्टिकोनातून योग्य ती खबरदारी इथं घेण्यात आलेली आहे. बंदोबस्त आहे, ठिकठिकाणी पोलीस तैनात आहेत. मात्र एक दृश्य या ठिकाणी आवर्जून लक्ष वेधून घेतं, ते म्हणजे Dnyaneshwar पादुका चौकातली बंद असलेली दुकानं.
फुलाचा व्यवसाय आहे, नाशिवंत माल आहे. आम्हाला अचानक सांगितलं, आम्ही कसं काय बंद ठेवणार?
आता एकतर ह्या दिवसांमध्ये एकतर श्रावण चालू आहे
ह्या दिवसात आपला आता सीझन आहे, फुलं लागतात देवाला लोकांना.
आणि श्रावण चालू असल्यामुळे असं झालं की आता फुलं एकतर एवढी महाग, त्यामध्ये आम्ही फुलं आणली आणि आता असं म्हणतात की बंद करा. आणि आमचा सगळा धंदा सकाळचाच असतो. जर आता बंद केला तर दुपारी उघडून काय फायदा, कोण पूजा करणार आहे? सो त्याच्यामुळे आम्हाला असं झालं की आता ठीक आहे, आम्हाला करायचं आहे पण सपोर्ट पण करायचा आहे, पण आम्हाला धंदा पण बुडवायचा नाही, कारण की आत्ता कुठेतरी सीझन चालू आलाय आमचा.
म्हणजे एका बाजूला रोजगार मेळावा होतो ही निश्चितच चांगली बाब आहे, मात्र हा रोजगार मेळावा घेत असताना ज्यांच्या हातामध्ये रोजगार आहे त्यांच्या रोजगारावरती गदा आणण्याचं कारण काय? व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानवरसह अरुण मेहत्रे, zee 24 taas, Pune.
Zee 24 taas.